जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. त्याअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. एक जुलैपासूनच या योजनेची अंमलबजावणी करण्यात आल्याने या योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक महिला या विविध तहसील कार्यालयात मोठी गर्दी करताना दिसून आले होत्या. त्यामुळे ठिकठिकाणी महिलांचा खोळंबा झाल्याचे चित्र दिसत होते. काही ठिकाणी सर्व्हर बंद झाले तर कुठे आणखी काही अडचणी आल्या. त्यामुळे महिला वैतागलेल्या दिसत असल्याने लाडकी बहीण योजनेकरिता महिलांची सोय व्हावी म्हणून भाजप कार्यालयाने पुढाकार घेतला. भाजप जिल्हा उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या नेतृत्वाखाली मुरुम शहरातील भाजप संपर्क कार्यालयात लाडकी बहीण योजनेकरिता महिलांसाठी सुविधा केंद्र उभारण्यात आले. त्या सुविधा केंद्राच्या माध्यमातून योजनेचा लाभ घेण्यासाठी येणाऱ्या महिलांना सर्वच प्रकारच्या कागदपत्रांची उपलब्धता करून देण्यात आल्याने भाजप कार्यालयात शहरातील अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेची कागदपत्रे तसेच लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी करीत असल्याचे दिसून आले. मुरुम शहरातील सर्वात पात्र महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी भाजप का पदाधिकारी प्रत्येक घरोघरी जाऊन याबाबत योग्य ती माहिती देत आहेत. मुरुम शहरातील सेतू सुविधा केंद्रावर महिलांची मोठी गर्दी होऊन गैरसोय होऊ नये या पार्श्वभूमीवर भाजप कार्यालयात सुविधा केंद्र उभारण्यात आले आहे. तेथे लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरून दिला जात आहे, तसेच वेगवेगळे दाखले देण्याची सुविधाही दिली जात आहे. या वेगवेगळ्या सुविधामुळे भाजपचे संपर्क कार्यालय आता मिनी तहसील कार्यालय बनलं आहे. या कार्यालयात लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती देणे, अर्ज भरून देण्यासह वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा महिलांना दिल्या जात आहेत. त्यामुळे महिलांची गैरसोय टळली असून भाजप कार्यालयात या योजनेची माहिती घेण्यासह सुविधा देणे घेण्यासाठी महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. इतर ठिकाणी होणारा त्रास टाळण्यासाठी भाजप कार्यालयातील सुविधा केंद्राचा लाभ घेण्याचं आवाहन पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. या संपूर्ण योजनेसाठी सिद्धलिंग हिरेमठ, सुनील निलेवाड, मनीष ब्याळे, आकाश क्षीरसागर, सुरेश गायकवाड, महेश दुमुरे, विशाल होनाळे, राजकुमार हिरेमठ यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले आहे. सदर योजनेबाबत जिल्हा उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिन्यार यांनी यावेळी आपल्याला प्रतिक्रिया दिली.
कार्यकर्त्यांनी मनापासून ह्या कामाला वाहून घेतलं आहे आणि मला सांगण्याला आनंद होतो की मुरुम शहरातील एकशे एक्कावन्न फॉर्म हे दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी आणि दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी पंच्याहत्तर फॉर्म मुरुम शहरातील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, पक्ष कार्यालयाच्या वतीनं नगर परिषद मुरुमकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. ते आपल्या कार्यकर्त्यांनी भरून घेतले आहेत. मी ह्या निमित्तानं मुरुम शहरातील तमाम माता भगिनीला आव्हान करतो की मध्यमवर्गीयासाठी ही चांगली योजना महाराष्ट्र शासनानं आणली आहे आणि आपण ह्या योजनेचे फॉर्म भरावे. फॉर्म घेऊनच आपण थांबणार नाही आहोत, तर हे फॉर्म मंजूर होईपर्यंत येणाऱ्या अनेक अडचणींना, त्रुटींना भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातनं प्रयत्न केला जाणार आहे. परत एकदा सर्वांचं मनापासून ह्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मुरुम शहरातील सर्व माता भगिनींनी ह्या योजनेचा भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयात येऊन फॉर्म भरावेत ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.